मित्रांनो, आयुष्य खूप छोटं आहे, भांडत बसू नका. भांडल्यानंतर डोक्यात जर राग आला तर तुमच्या चेहऱ्यावर कधीच हसू फुटणार नाही. भांडल्यामुळे अहंकार मनामध्ये येतो. तो बाळगलेला अहंकार सुद्धा पटकन काढून टाका. बसा, भेटा आणि बोला, मग तुमच्या मनामध्ये अजिबात अहंकार येणार नाही. एखादा व्यक्ती मेल्यानंतर रडण्यापेक्षा निदान जिवंतपणे त्याच्याशी बोलण्याचा प्रयत्न करा. मित्रांनो, नातं कोणतं आहे हे जास्त महत्त्वाचं नाही. प्रश्न फक्त हा आहे की कधी आपण गोड बोलतो की नाही. एकमेकांच्या जर चुका शोधत बसला तर सुख कधीच मिळणार नाही. चूक काय आणि बरोबर काय हे तुम्हाला कधीच कळणार नाही. एखाद्या विषयी काहीतरी कुसपट काढून उगाच रुसत बसू नका. मित्रांनो, आयुष्य खूप छोटं आहे, एकमेकांशी भांडत बसू नका. चल निघ, चालता हो, इथे बसू नको. प्रत्येकाला हात जोडून विनंती आहे, अशी भाषा वापरू नका. माझ्या दारात पाय ठेवू नको, मला तुझं तोंड पाहायचं देखील नाही. खरं खरं सांगा, असं वागून कोण सुखी होणार आहे?